संभ्राजी महाराज आरक्षणाचे जनक्री भारतीय जनता संघेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या सगळ्यांच्या चरणाशी नतमस्तक करतो सगळ्यांना अभिवादित करतो आणि आज या आरक्षण बचाव रॅलीसाठी जी मागव मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात समोर मुली मंडळी उपस्थित आहात त्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वदर्च स्वागत करतो नेतृत्व त्यांच्या नेतृत्वाखाली आमचं या आरक्षण कसा रॅलीच संपर्कचा आपण त्या संपर्कतेकडे आलोय नेतेशी राणे यांच एक विशेष या ठिकाणी या विषयाचं सांगावं वाटतं की आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की तुमच्या या विभागाचे आमदार आमच्या भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून काम करताना एक अस्तमधनी असा नेता आपल्याला मिळाला याचा मला एक अभिमान वाटतो आणि त्यासाठी त्यांच्यासाठी राहुल गांधी अमेरिकेमध्ये ज्या दिवशी भाषण केलं दुसऱ्या दिवशी प्रसाद महात्मांनी बातमी पसरली आणि नितेश यांचा मला फोन सकाळच्या वेळेला आणि त्यांनी म्हटलं की आजच्या प्रभागाची आपण या विरुद्ध निषेध आंदोलन केली पाहिजे आणि स्वतः ती दुपारी पोहोचली संध्याकाळी आंदोलनाला सुरुवात झाली

लोक चळवळीची जनते ही असेल त्याचे जनक आपण सगळी म्हणजे असाल आणि ज्यावेळी कधीतरी आरक्षण हा विषयाचा इतिहास दिला जाईल त्यावेळी नक्कीच आपल्या सगळ्यांचा उल्लेख तुमच्या सगळ्यांना 我们团结。

या अस्तित्व काही ठरप नाही म्हणून अनेक समाजकर्त्यांनी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या वाली त्याच्या पक्षावर अशा प्रकारच्या कारवाई चालू आणि आपल्या सगळ्यात माहित असेल की इलेक्शन

अशी लोक जाहीर सभा घेऊन संविधान घेऊन आपलं भारतीय जनता पार्टीतलं मत ज्या ठिकाणी मांडतात गावागावांमध्ये जाऊन काही त्यातली तर काही मंडळी सांगली की सरकारी मध्ये आहे आणि या सगळ्यांच्या दुसरा जो विषय झाला की संविधानाचा जर ठराजे केला असेल तर बोचवण्याचं काम केलं त्याचं सादरीकरण करण्याचं सरकारी यंत्रणा असेल खासकी असेल सगळ्या आस्थापनांमध्ये अशा प्रकारे संविधान दिन साजरा करण्याचा एक आदेश या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाकडून सरकारने काढला महापणा बाबासाहेब आंबेडकरांची आणि जवळपास चौतीस वर्ष त्यांना भारतरत्न मिळवण्यासाठी सर्वोत्तर भारतरत्न मिळण्यासाठी लागली या सगळ्याला जबाबदार काँग्रेस आणि त्यांची सगळी मंडळी आहेत अशा प्रकारची त्यानंतर भारतीय जनता पार्टीने